आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. आज प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मीपूजन हे होत असते. तर या वर्षीच्या दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी सुख समृद्धी, आरोग्याची आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज आपल्याला संध्याकाळी 6 नंतर आपल्या मुख्य दरवाजासमोर आपल्या उंबरठ्याजवळ एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू लक्ष्मीपूजन दिवशी जर आपण आपल्या घराच्या बाहेर ठेवली तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, त्याचबरोबर आपल्या घराची भरभराट होते, मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते आणि घरामध्ये सुख समृद्धी सर्व काही नांदते. त्यामुळे बघा, लक्ष्मीपूजन दिवशी ही वस्तू तुम्ही उंबरठ्याच्या जवळ ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, वर्षातून एकदाच येणाऱ्या ज्या तिथी असतात त्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. यामुळे बघा, संपूर्ण वर्ष आपल्याला सुख समृद्धी भरभराटीचं जातं. त्यामुळे वर्षातून ज्या एकदाच महत्त्वाच्या तिथी असतात त्या दिवशी काही गोष्टी, काही उपाय करणं खूप महत्त्वाचं असतं. बरेच लोक बघा हे उपाय करत नाहीत, ज्या त्या तिथीचं महत्त्व ओळखत नाहीत आणि मग ते काय म्हणतात की आम्हाला हे वर्ष काहीही चांगलं गेलं नाही, आर्थिक भरभराटीचं गेलं नाही, काहीतरी आमची सेवा चुकत आहे. हे लक्षात घ्या, ज्या त्या दिवशीचं महत्त्व असतं, ज्या त्या तिथीचं विशेष महत्त्व असतं. काही तिथी या एवढ्या प्रभावी असतात, अगदी तुम्ही सोपे जरी उपाय त्या तिथी दिवशी केले तरी देखील तुम्हाला याचा भरपूर फायदा होतो. आणि या उपायांचे खूप सारे शुभलाभ आपल्याला वर्षभर मिळत राहतात. त्यामुळे बघा, ज्या महत्त्वाच्या तिथी आहेत, वर्षातून एकदाच येणाऱ्या तिथी आहेत, त्या तिथींचं महत्त्व ओळखून आपण ज्या त्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. आता आजचा जो लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे तो म्हणजे बघा अमावस्येचा दिवस असतो आणि अमावस्या ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी समजली गेलेली आहे. अश्विन अमावस्येचा हा दिवस असतो. त्यामुळे बघा, या अमावस्येच्या संध्याकाळी जर आपण आपल्या घरामध्ये काही उपाय केले तर याचा संपूर्ण वर्षभर आपल्याला लाभ मिळतो. आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या सुटतात, अडकलेले जे काही कामं आहेत ती मार्गी लागतात आणि बघा त्या घरामध्ये लक्ष्मी वास करते. कारण आजचा दिवस हा लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, लक्ष्मी कुबेर पूजनाचा दिवस आहे. त्यामुळे सर्वांनी न विसरता हा उपाय करा. हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 पासून ते अगदी रात्री 12 पर्यंत करू शकता. पण बघा, अगदी 5 ते 10 मिनिटं काढा आणि हा उपाय करा. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा लक्ष्मीपूजनाच्या आधी जरी तुम्ही उपाय केला तरीही चालेल. फक्त संध्याकाळी 6 नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे. बघा, जर ही वस्तू तुम्ही उंबरठ्याच्या समोर, मुख्य दरवाजाच्या समोर अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या रात्री जर उंबरठ्याच्या जवळ ठेवली तर लक्ष्मी ते घर सोडून कुठेही जात नाही. लक्ष्मीचा अखंड वास त्या घरामध्ये राहतो आणि ही वस्तू लक्ष्मीला अतिशय आवडणारी, अतिशय प्रिय वस्तू आहे. आणि विशेष म्हणजे अमावस्येच्या दिवशी, अमावस्येच्या रात्री या वस्तूचे जर आपण उपाय केला तर माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करते. त्यामुळे बघा, ही वस्तू न विसरता तुम्ही उंबरठ्याजवळ ठेवायची आहे. आज सगळ्यात मोठा लक्ष्मी प्राप्तीचा दिवस आहे. आज जे काही उपाय तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहात, लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी करणार आहात, ते तुम्हाला शीघ्र फलदायी उपाय असणार आहे हा. आणि त्याचबरोबर संपूर्ण वर्षभर तुम्हाला शुभलाभ देणारा हा उपाय ठरणार आहे. त्यामुळे बघा, सगळ्यांनी हा उपाय करा. घरातील स्त्री, पुरुष किंवा कोणीही व्यक्ती हा उपाय करू शकतात. महिलांना काही कारणांमुळे आज हा उपाय करणं शक्य नाही आहे. घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी चालेल. उपाय मी सांगणार आहे, त्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगते. आज बघा, आपलं घर छान सुशोभित करा. मुख्य दरवाजाला आंब्याचं, त्याचबरोबर झेंडूच्या फुलांचं तोरण लावायला विसरू नका. कारण बघा, आंब्याची पानं जी असतात त्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या जास्त असतात. विशेष म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, त्यामुळे आंब्याची पानं, झेंडूची फुलं यांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावणं महत्त्वाचं आहे. आपला उंबरठा चांगला सुशोभित करा. उंबरठ्याला न विसरता सर्वांनी हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याला आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे. अष्टलक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला कुंकवाच्या 8 रेषा ज्या आहेत तर त्या मुख्य आपल्या उंबरठ्यावर ज्या आहेत तर त्या द्यायच्या आहेत. त्याचबरोबर आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, लक्ष्मी कुबेर पूजनाचा दिवस आहे. त्यामुळे बघा, घरामध्ये या 2 ठिकाणी नक्की स्वस्तिक काढा. कुंकू घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं हळद मिक्स करायची आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून तुमच्या मुख्य दरवाजावर कुंकू आणि स्वस्तिक काढायला विसरू नका. आणि जे स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघराची पूर्वेची भिंत आहे, तिथे देखील तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आज लक्ष्मी कुबेर पूजनाच्या दिवशी घरामध्ये स्वस्तिक काढल्याने अखंड माता लक्ष्मीचा वास त्या घरामध्ये राहतो आणि सर्व देवी देवता तिथे वास करतात. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आपल्या किचनची स्वच्छता करा आणि बघा, अशा प्रकारे या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. घरासमोर छोटे का होईना छानशी अशी रांगोळी काढा, शुभचिन्ह काढण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. लक्ष्मीची पावले आपल्याला काढायची आहे. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे.
तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आज करायच्या आहेत. देवांना देखील तुम्ही पंचामृताने किंवा दुधाने स्नान घालायचे आहे आणि नित्यदेवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. घरामध्ये आरती, मंत्र, स्तोत्र हे म्हणायचे आहेत. घरातील वातावरण आपल्याला प्रसन्न ठेवायचे आहे. आणि बघा, अपशब्द वगैरे काही बोलायचे नाहीत, नेहमी शुभ बोलायचं आहे. आज जास्तीत जास्त मंत्र, स्तोत्र यांचं पठण आपल्याला करायचं आहे. आता बघूया उपाय काय करायचा. आज संध्याकाळी 6 नंतर हा उपाय तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या आधी किंवा नंतर करा. एक छोटीशी डिश घ्या. आता देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे हा उपाय करत असताना. त्यामध्ये आपल्याला बघा एक खडं मीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि ते त्या डिशमध्ये ठेवायचं आहे. डिश भरून ठेवलं तरी चालेल. त्यावर हळद कुंकू अर्पण करा आणि त्याचबरोबर बघा आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या उपायांसाठी मातीची पणती ही खूप महत्त्वाची आहे. यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. मातीची जी भांडी आहेत, मातीचे जे दिवे आहेत तर ते लक्ष्मीला आकर्षित करतात, देवी देवता तिथे वास करतात. म्हणून आपल्याला मातीची पणती, नवीन चांगली पणती घ्या, त्यामध्ये जोडवात टाकायची आहे. म्हणजे 2 वातींची मिळून एक वात बनवा, कारण देवी देवतांसाठी आपल्याला जोडवात बनवायची असते. तर जोडवात बनवा, त्या दिव्यामध्ये टाका आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही तूप टाका. गाईचं तूप असेल तर ते टाका. तूप वापरणं शक्य नाही आहे तर तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. जे तुम्ही दिव्यासाठी वापरता रोज तेल, ते वापरलं तरी चालेल. तूप वापरणं शक्य असेल तर तूप त्यामध्ये टाका आणि अशा प्रकारे या दिव्याला तुम्हाला मिठाचं आसन द्यायचं आहे. हा दिवा प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये चांगल्या फुलाच्या 2 लवंगा टाका आणि थोडेसे आपल्याला धणे जे आहेत तर ते टाकायचे आहेत. दिव्याला हळद कुंकू लावायचे आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला तिथे बसून लक्ष्मी गायत्री मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर कुबेर देवांचा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मंत्र देते, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र, ते तुम्ही 11-11 वेळा म्हणायचे आहेत. आणि हात जोडून तुम्हाला लक्ष्मीला त्याचबरोबर कुबेर देवांना, श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू द्यात आणि येणारं वर्ष मला सुख समृद्धीचं जाऊ द्या, आर्थिक प्रगतीचं जाऊ द्यात, आरोग्याचं जाऊ द्यात, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तो दिवा जो आहे तो उचलायचा आहे आणि तुमच्या उंबरठ्याच्या उजवीकडे किंवा डावीकडे पूर्वेकडे तोंड करून दिव्याची वात जी आहे पूर्वेकडे करून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे तो तिथे ठेवायचा आहे. तिथे एखादं फूल तुम्ही अर्पण करा. लक्षात घ्या, उत्तर दिशा ही कुबेर देवांची आणि लक्ष्मी देवीची दिशा समजली जाते. त्यांचे आगमन हे उत्तरेकडून होत असते. त्यामुळे आज तुम्हाला संध्याकाळी अशा प्रकारे हा जो दिवा आहे तो उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे.
यामुळे बघा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, कुबेर देव आपल्या घरावर प्रसन्न होतात आणि बघा ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. आणि लक्षात घ्या, अशा प्रकारे दिव्याला मिठाचंच आसन द्यायचं आहे. खडे मीठ तुम्ही आणून ठेवा, आज सकाळी किंवा संध्याकाळी आणलं तरीही चालेल. आणि तुम्हाला अशा प्रकारे या दिव्याला मिठाचं आसन द्यायचं आहे, कारण बघा मिठाचं अत्यंत महत्त्व असतं. आज अमावस्येचा दिवस आहे आणि मीठ म्हणजे लक्ष्मी मातेचा भाऊ समजला जातो, कारण समुद्र मंथनामधून माता लक्ष्मीची प्राप्ती झालेली आहे आणि मीठ देखील आपल्याला समुद्रामधूनच मिळत असते. त्यामुळे बघा मीठ हा लक्ष्मीचा भाऊ आहे. त्यामुळे जर आपण आज लक्ष्मीपूजन दिवशी जर असा मिठाचा दिवा, मिठाचं आसन देऊन हा जर दिवा आपल्या घराबाहेर उंबरठ्याजवळ जर उत्तरेकडे तोंड करून प्रज्वलित केला तर माता लक्ष्मी अतिशय त्या घरावर प्रसन्न होते आणि भरभरून आशीर्वाद त्या घराला मिळतात. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीमध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्या देखील दूर होतात, कारण अमावस्येच्या दिवशी उंबरठ्याच्या बाहेर आणि विशेष म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या रात्री अशा प्रकारे जर मिठाचा दिवा, मिठाचा आसन असलेला दिवा जर तुम्ही उत्तरेकडे तोंड करून लावलात तर लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात आणि वर्षभर याचे खूप सारे शुभलाभ आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे बघा अवश्य आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आज संध्याकाळी 6 नंतर असा मिठाचा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याचे तोंड हे उत्तरेलाच करायचे आहे, हे लक्षात घ्या. जरी काही कारणांनी दिवा विझला तरी तो तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता. दुसऱ्या दिवशी जे मीठ आहे दिव्याखाली ठेवलेलं ते आपल्याला पाण्याखाली धरायचं आहे आणि ते पाण्यात विसर्जित करायचं आहे. त्याचबरोबर ज्या वाती आहेत, धणे आणि जे लवंग आहेत तर ते तुम्ही एखाद्या रोपाच्या मातीमध्ये ठेवू शकता किंवा पाण्यात विसर्जित करू शकता. जी पणती आहे ती तुम्ही पुन्हा वापरली तरी चालेल किंवा ती देखील तुम्ही विसर्जित केली तरीही चालेल. नक्की सगळ्यांनी आज संध्याकाळी 6 नंतर असा हा उपाय करा. अशा प्रकारे मिठाचे आसन असलेला दिवा जो आहे, पणती जी आहे उत्तरेकडे तोंड करून लावायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज संध्याकाळी 6 नंतर हा उपाय करता येईल. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.